आदिवासी समाजाकडून आरक्षणाच्या संरक्षणासाठी धरणे आंदोलन. रवींद्र वळवी. आदिवासी आरक्षणातून धनगर आणि बंजारा समाजाला वगळण्याच्या मागणीसाठी समस्त आदिवासी समाजाच्या वतीने तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी Akkalkuwa तालुक्यातील मोलगी येथील अप्पर तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले आहे. आदिवासी समाजाचे नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी होणार आहेत. या आंदोलनाची तयारी म्हणून एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मोलगी येथे समाजाच्या कार्यकर्त्यांची एक बैठक झाली. या बैठकीत आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, आदिवासी संघटना प्रमुख व सदस्य, त्याचबरोबर समाजाचे वरिष्ठ नेते हे हजर होते. या धरणे आंदोलनात समाजाचे नेते, लोकप्रतिनिधी, आदिवासी संघटनेचे प्रमुख तसेच सदस्य हे सहभागी होऊन मार्गदर्शन करणार आहेत. Akkalkuwa, मोलगी आणि धडगाव परिसरातील अनेक कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी होतील अशी अपेक्षा आहे. या आंदोलनाचा मुख्य उद्देश आदिवासी समाजाच्या आरक्षणाचे संरक्षण करणे आणि त्यांच्या हक्कांसाठी संघर्ष करणे हा आहे. आंदोलनासाठी मोलगी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पावरा यांना निवेदनही देण्यात आले आहे.